नमस्कार, खूप खूप स्वागत आहे आपलं सर्वांचं माझ्या Mangalam Recipesमध्ये. तर Mangalam Recipesमध्ये आज आपण बनवणार आहोत फ्रेंच फ्राईज. तर त्यासाठी बघा आपण हे 2 बटाटे घेतलेले आहे मोठे मोठे. आधी आपण साल काढून घेणार आहोत. साल काढून घेऊ अशा प्रकारे. साल काढून आपण पाण्यामध्ये घालणार आहोत. तर इथे आपण साल काढून घेतलेले आहे. तर आता आपण ते फिंगर्स तयार करून घेणार आहोत. आधी थोडंसं असं समोरचं टोक काढून घेऊ आपण, पुढचा भाग. आणि आता आपण 2 भाग करून घेणार आहोत. तर आता याचे आपण अशा प्रकारे लांब लांब पीस करून घेणार आहोत, म्हणजे फिंगर्स बनवून घेणार आहोत अशा प्रकारे बघा. तर अशाच प्रकारे आपण सर्व फिंगर्स बनवून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे आपण हे फिंगर्स बनवून घेतलेले आहेत. आता हे छान 2 ते 3 पाण्याने धुवून घेणार आहोत, पूर्ण स्टार्च निघेस्तोवर. तर आता हे धुवून घेतले आपण छान 3 पाण्यांनी, अजिबात स्टार्च राहिलेला नाही आहे. इकडे आपण पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. बघा पाण्याला उकळी आलेली आहे. आपण थोडंसं मीठ घालू त्यामध्ये आणि आता हे फिंगर्स ते घालणार आहोत. थोडंसं हलवून देऊ आणि थोडेसे उकडून घ्यायचे आपल्याला एक 3 ते 4 मिनटं. तर आता हे आपल्याला काढून घ्यायचे आहे, शिजलेले आहे. तर इथे आपण निथळून घेऊ आणि आता हे छान कॉटनच्या कपड्यावर आपण पसरून घेणार आहोत अशा प्रकारे. तर आता पूर्ण असं पाणी सुकलेलं आहे. तर इथे आपण तेल ठेवलेलं आहे तापवायला. तर इथे तेल तापलेलं आहे. आपण यामध्ये हे फ्रेंच फ्राईज म्हणजे फिंगर घालणार आहोत आणि आपण आधी हाफ फ्राय करणार आहोत, म्हणजे अर्धवट तळून घेणार आहोत. मीडियम फ्लेमवरच तळून घ्यायचे आपल्याला.
तर आता हे आपण अर्धवट तळून घेतलेले आहे, हे काढून घेऊ आपण. तर अशाच प्रकारे हे सर्व फिंगर चिप्स तळून घेणार आहोत आपण. अगदी छान अशा प्रकारे आपण हे हाफ फ्राय करून पुन्हा आपण हे तळून घेणार आहोत. आणि जर तुम्हाला फ्रीजमध्ये स्टोअर करायचे असले तर तुम्ही असे हाफ फ्राय करून स्टोअर करू शकता आणि जेव्हा तुम्हाला लागेल तेव्हा तळू शकता. अगदी मुलांचा आवडतीचा पदार्थ आहे. मधल्या वेळेत तुम्ही केव्हाही त्यांना तळून देऊ शकता, जेव्हा भूक लागली तेव्हा. म्हणून असे हाफ फ्राय करून आपण फ्रीजमध्ये स्टोअर करू शकतो. हे काढून घेऊ आपण. अगदी 2-3 मिनिटांनी आपण परत तळून घेणार आहोत. तर आता हे फिंगर चिप्स आपण परत तळून घेणार आहोत. सारखं असं हलवत राहायचं म्हणजे सर्वीकडून व्यवस्थित तळले जातील ते. नाही हलवलं तर एकाच ठिकाणी असे लाल होऊ शकतात ते, एकच बाजू त्यांची लाल होईल. म्हणून आपल्याला सारखं असं हलवतच राहायचं आहे आणि तळून घ्यायचे आहे. बघा मस्त एकदम छान असे कुरकुरीत झालेले आहेत. तर आता हे काढून घेऊ आपण. हे बघा किती छान कुरकुरीत झालेले आहेत. तर अशाच प्रकारे आपण सर्व चिप्स तळून घेणार आहोत. तर आता हेही छान तळून झालेले आहे, काढून घेऊ आपण. तर आता आपण एका बाउलमध्ये घालू. तर आता यावर आपण मीठ घालणार आहोत, चाट मसाला आणि थोडं तिखट अशा प्रकारे भुरभुरायचं आणि अगदी थोडीशी कोथिंबीर आणि आता मिक्स करून घेऊ अशा प्रकारे. तर अशा प्रकारे आपले फिंगर चिप्स फ्रेंच फ्राईज तयार झालेले आहेत, मस्त छानपैकी.
तर इथे आपण टोमॅटो सॉस घेतलेला आहे किंवा तुम्ही पुदिन्याची आपली दही घालून चटणी असते त्याबरोबरसुद्धा खूप छान लागतात. तर अशा प्रकारे आपले छान घरच्या घरी फिंगर चिप्स तयार झालेले आहेत. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.